नमस्कार, yawal न्यूजच्या माध्यमातून आज आम्ही yawal नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार ॲडव्होकेट स्वाती मनोहर पाटील यांची मुलाखत घेत आहोत. त्यांच्यासोबत शिवसेनेचे प्रवक्ते नितीन भाऊ सोनार हे देखील आहेत. ते देखील yawal नगरपालिकेत उमेदवारी करीत आहेत, अर्थात त्यांच्या पत्नी उमेदवार आहेत. मात्र संपूर्ण शहराच्या निवडणुकीची जबाबदारी नितीन भाऊ सोनार यांच्यावर आहे. तेव्हा आज आपण yawal नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये तिसरा जो मोठा पक्ष आहे महाराष्ट्रातला, त्या पक्षाच्या अर्थात शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार ॲडव्होकेट स्वाती पाटील आणि नितीन सोनार यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की या निवडणुकीच्या संदर्भात त्यांचा काय विकासाचा अजेंडा आहे. तर मॅडम, मी आधी आपल्याला शुभेच्छा देतो. आपण या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून प्रतिनिधित्व करत आहात. काय विजन आहे शहराच्या विकासाच्या बाबतीत, आपण बोला.
Thank you sir, thank you sir. मी जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय भवानी. yawal शहरामध्ये बाहेरून ज्या महिला येतात त्या महिलांच्या समस्या खूप आहेत. त्यांच्यासाठी मला ठिकठिकाणी डिजिटल बाथरूम बनवायचे आहेत आणि त्याचप्रकारे प्रत्येक वार्डामध्ये आर ओ फिल्टर पाच रुपये कॉईन टाकून त्यांना पाणी उपलब्ध होईल असं आर आर ओ फिल्टरची व्यवस्था करायची आहे. त्याचप्रकारे व्यास मंदिर जे आहे ते व्यास मंदिराचं व्यास तीर्थक्षेत्र म्हणून ठिकठिकाणी बॅनर लावून त्याप्रकारे अशी व्यवस्था करायची की ते व्यास क्षेत्र म्हणजे व्यास तीर्थक्षेत्र म्हणून ती प्रत्येकाच्या ह्याच्यातून उल्लेख करता आला पाहिजे.
आणि या शहराला लौकिक मिळाला पाहिजे व्यास व्यास नारायण महाराजांच्या संदर्भात.
शहराला लौकिक मिळाला पाहिजे आणि प्रत्येक म्हणजे आपलं yawal शहर स्वच्छ आणि सुंदर बनवायचा विकासाकडे माझं जास्त लक्ष राहील, जेणेकरून रस्ते, गटारी ज्या लोकांच्या समस्या भरपूर आहेत त्या चांगल्या करण्याच्या विचारात आहे. मी कटिबद्ध राहील.
अगदी त्याचप्रमाणे नितीन भाऊ, मी आपल्याला विचारू इच्छितो की महाराष्ट्र राज्यामध्ये शिवसेना, भाजपा आणि अजित pawar यांची राष्ट्रवादी यांची महायुती होती. मात्र शहरामध्ये महायुती आपली जमली नाही आणि भाजपाचा देखील उमेदवार या ठिकाणी आहे. आपण मित्र पक्षाच्याच उमेदवाराशी प्रतिस्पर्धी म्हणून आज निवडणूक लढत आहात, तर काय सांगाल याबद्दल?
सर्वात अगोदर जय महाराष्ट्र. आज आपल्या माध्यमातून मला असं सांगावं वाटतं की खरोखरच आहे, आपण जो प्रश्न विचारला त्याचं खरोखर हे यावलवासियांना उत्तर अपेक्षित होतं आणि तोच मुद्दा आपण छेडला. खरोखरच आहे, आपण कौतुक केलं पाहिजे.
मुद्दा असा आहे की yuti करायची नाही करायची, yuti करायची नाही करायची, शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही थांबलो, आम्ही वाट पाहिली. शेवटी मी जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे गेलो, त्यांना विचारलं की भाऊ yuti संदर्भात आपलं काय म्हणणं आहे? ते म्हणे नितीन आपल्याला yuti करायची आहे, फार काही जास्त ताणून धरायचं नाही, आपल्याला चांगला बेसिस करायचा आहे, आपल्याला जास्तीत जास्त सीटा निवडून आणायच्या आहे, त्यामुळे आपल्याला yuti ही करायचीच आहे. तर तू त्यांना पण मी सांगतो, तू पण ऐकून घे आणि युतीची चर्चा हे झालीच पाहिजे, अशा पद्धतीने काम कर. मी म्हटलं भाऊ आपला आदेश आपला आदेश आहे हा आमच्यासाठी अंतिम राहणार आहे. त्यामुळे भाऊने सांगितलं की तुझी अपेक्षा काय सीटा लढवण्याची? मी म्हटलं भाऊ मला जास्तीत जास्त आहे म्हणून मला पाच जागा द्या, बीजेपीच्या जेवढ्या जागा असतील त्यातलं मला फक्त पाच जागा द्या, मी पाच जागावरती शिवसेनेचे उमेदवार उभे करतो आणि त्यांना सांगतो बाबा हो मला फक्त पाच जागा द्या. भाऊ म्हणे एक काम कर, आमदारशी तुझं बोलणं झालं का? मी म्हटलं भाऊ माझं बोलणं झालेलं आहे, आमदार साहेब आपल्या गोष्टीवरती एक चांगल्या पद्धतीने आपल्याशी विचारविनिमय करताय आणि घडामोडीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. ते म्हणताय हो मी जरूर बोलतो, तुमचा सिंहाचा वाटा आहे, लोकसभेला मदत केलेली आहे, विधानसभेला खांद्याला खांदा लावून आम्ही बीजेपी पक्षाला मदत केलेली आहे. त्यामुळे आमदार साहेबांचे एक चांगल्या दृष्टिकोनातून आम्ही विचार केला. मग मी गुलाबभाऊंकडे गेलो, मी म्हटलं भाऊ आत्ता पुढे काय करायचं? म्हणजे नितीन तू एक काम कर, तू पाच नको लढवू, तू चार लढव. मी म्हटलं भाऊ अंतिम चार तर चार, मी मान्य केलं.
अगदी
शेवटी नेते आहे, पक्षाचे नेते आहे, पालकमंत्री आहे, त्यांचा आदेश शिवसेनेचा आदेश हा अंतिम असतो, आपल्याला माहिती आहे. मग त्यांनी सांगितलं मी अमोलदादाला फोन करतो. अमोलदादांनी फोन केला, अमोलजी शिवसेनेची जास्त आपल्याशी काही हट्ट नाही आहे आणि त्यांच्या जागा वाजवी मागता येते. आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये तीन नगरपालिका येतात, त्याच्यामध्ये प्रामुख्याने रावेर आहे, faijpur आहे आणि yawal आहे. तर तुम्ही एक काम करा, तीन जागांपैकी एक जागा कुठलीही द्या नगराध्यक्षपदाची, ती आम्ही घेण्यास तयार आहे. आम्ही हट्ट करत नाहीये किंवा आपल्याशी दगाफटका करणार नाही असं काम करतोय. ते तुम्ही तीन जागांपैकी एक जागा कुठलीही द्या, आम्ही घ्यायला तयार आहे. भाऊंनी सांगितलं हो मी एक जागाला द्यायला तयार आहे आणि रावेरला चार जागा द्या, फैजपूरला चार जागा द्या आणि यावलला चार जागा द्या आणि नगराध्यक्षाला एक फक्त आम्हाला सीट द्या, कुठेही द्या, तिघ जागांपैकी एक जागा द्या.
कुठेही तिघी जागी.
असा फॉर्म्युला गुलाब भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तो प्रस्ताव घेऊन आमदार महोदयांकडे गेलो आमदार महोदयांकडे गेलो सकाळी आम्ही गुलाब भाऊंकडे साडेआठला गेलो होतो. साडेआठ वाजल्यानंतर त्यांनी भाऊंनी अमोल दादांनी आम्हाला एक वाजेची वेळ दिली की बा आमचे कोर कमिटीचे सदस्य जे आहे ते एक वाजता येणार आहे, तर नितीन भाऊ तुम्ही एक वाजता या. आम्ही ठरल्याप्रमाणे एक वाजता गेलो आणि एक वाजता गेल्यानंतर मिटिंगला सुरुवात झाली. मिटिंगला सुरुवात झाली, अमोलदादा आले, कोर कमिटी सदस्य जे आहे आपले पहिल्या फडीचे बीजेपीचे ते आले. त्यांना विनंती केली की पालकमंत्री महोदयांनी आपल्यासमोर जो प्रस्ताव ठेवलेला आहे तो आम्ही ठेवलेला आहे, आता विचार आपण विचार करा आणि आज निर्णय द्या. त्या निर्णयाअंती एक वाजेपासून तर चार वाजेपर्यंत निर्णय झालेला नाही. मी म्हटलं दादा आपण काहीतरी निर्णय द्या, काहीतरी एक ठोस निर्णय द्या की त्याच्यामुळे आम्हाला पुढे जाता येईल. अमोल दादा म्हणे एक काम करा, तुम्ही चार जागा मागताय तर काय करा, दोन जागा घ्या. म्हटलं दादा आपण आमदार आहे, तुमचा शब्द आमच्यासाठी हा अंतिम राहणार. ठीक आहे म्हटलं द्या. मग काय पाहिजे? म्हटलं प्रभाग क्रमांक दोन मध्ये एक जागा सोडा, प्रभाग क्रमांक आठ किंवा अकरा एक जागा सोडा. त्यांनी डन केलं, हो सांगितलं मला, की लिहून पण घेतलं की चला बा कुठेतरी मिळतो जुळतो होत आहे काय, हो सांगितलं.
अगदी
अगदी अगदी ते हो सांगितल्यामुळे मी एकदम बिनधास्त झालो की आपल्याला आपण कसं आहे, लोकसभेला आपण मदत करतोय महायुतीमध्ये, विधानसभेला खांदा खांदा लावून काम केलं आणि आता पण पालकमंत्री शब्द आहे, मला पण अंतिम आहे, तुम्हाला पण अंतिम आहे, त्यांनी हो सांगितलं. पण कोर कमिटीने जो पालकमंत्र्यांनी जो प्रस्ताव दिला होता तो कोर कमिटीने तो नाकारला. आणि त्या नाकारल्याच्यामुळे ते एकच म्हणायचे की आमचे कार्यकर्ते नाराज होतील, आमचे कार्यकर्ते नाराज होतील. मी तीनदा ऐकलं, मी त्यांना विनंती केली कमिटीला की दादा आपण आपल्या कार्यकर्त्यांचा विचार करता आहे, परंतु आम्ही आमचे कार्यकर्ते नाही का, म्हणजे कार्यकर्ते तुमच्या फडीचे आहे, म्हणजे तुम्ही लोकसभेला आमचा वापर करून घेतला, विधानसभेला आमचा वापर करून घेतला आणि आता जर वेळ कार्यकर्त्यांची निवडणुकीची आली तर तेव्हा तुम्हाला फक्त बीजेपीचे कार्यकर्ते दिसत आहे, हे मित्र पक्षाचे कार्यकर्ते हा का दिसत नाही आहे?
अगदी अगदी
म्हणजे आम्ही आपल्या प्रचारामध्ये कुठे कमी पडलो का? जर कमी पडला असेल तर सांगा. ते ते म्हणे एक काम करा, जे ते नावं आपण प्रभाग क्रमांक दिलेले आहे ते आम्ही अंतिम तुम्हाला पाच मिनिटं सांगतो. म्हणजे लिहिलेले होते प्रभाग क्रमांक दोन, आठ किंवा अकरा या दोघांपैकी एक कुठेतरी आपण बघ करू.
आठ आणि अकरा.
मग ते त्यांनी लिहिलेला कागद जो होता हा पंच कमिटीने किंवा कोर कमिटीने हा वाचला आणि त्यांनी मध्यंतरी काय त्याच्यावर निशाणे केल्या हे काही मला माहीत नाही, पण मी समोर बसलो होतो. मग त्याच्यानंतर ते कागद आमदार महोदयांकडे गेला. आमदार साहेबांनी नितीन भाऊ आपण थोड्या वेळाने बसू, थोड्या वेळात बसू म्हटल्यानंतर तुला ठीक आहे बा, मला वाटलं की बा काहीतरी भाऊ निर्णय एक निर्णय होईल या आशेने आम्ही बसलो.
सकारात्मक निर्णय होईल
पण पाच वाजेनंतर मी परत त्यांना विचारलं की भाऊ आपली चर्चा जी आहे ही आता अंतिम टप्प्यावर आलेली आहे, आता आपण निर्णय द्या. मग त्यांनी निर्णय न देता परत सांगितलं की आपण सकाळी बसू दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी
पण ती जी वेळ दुसऱ्या दिवशी ही अंतिम होती आणि कार्यकर्त्यांचं मनोबल होतं हे खचलेलं होतं. अक्षरशः कार्यकर कार्यकर्ते एकदम काय चालत प्रकार चाललेला आहे हा काही कळेना. म्हणून मी आमदारांना विनंती केली की भाऊ मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही हा आज फैसला हा करून टाका. काय त्यांनी मला शब्द दिला की नितीन भाऊ तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही खरोखर मनापासून माझं काम केलेलं आहे, म्हणजे महायुतीचं काम केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला आपण चांगला फैसला उद्या देऊ. मी म्हटलं दादा आता पुन्हा ती कोर कमिटी बसवा, पुन्हा आपला वेळ जाईल, माझा वेळ जाईल, कारण मला पालकमंत्री बोलावं लागतं, तर त्यावेळी काय करा तुम्ही आज काहीतरी फैसला करा. पण शेवटपर्यंत त्यांनी मला फैसला दिला नाही. काय करायचं, yuti करायची का नाही करायची, जागा द्यायच्या का नाही द्यायच्या, किती द्यायच्या, काय द्यायचा, ते काहीही बोलले नाही. मी सरळ त्यांना विनंती केली की दादा आपण पंच कमिटी किंवा कोर कमिटी याचा जर निर्णय घेऊ शकत नसाल तर मी खाली उतरल्यानंतर गुलाबांना फोन करणार, सांगणार की दादा या आपण ज्या सूचना केल्या होत्या त्या सूचनाचं पालन यांनी केलं नाही, त्यामुळे आपण जो आदेश द्याल तो शिवसेनेसाठी हा कटिबद्ध राहील, हा आपला आदेश आमच्यासाठी अंतिम राहील. गुलाबभाऊंच्या सांगण्यामुळे मी हा सगळा विषय जो आहे हा तिथे नेला, त्यांनी तो मान्य केला नाही. म्हणून मला पक्षाच्या ध्येय धोरणानुसार शिवसेना हा पक्ष महायुतीमध्ये आमच्या दोन तीन वर्षा कालखंडामध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, त्या मुख्यमंत्री काळामध्ये ज्या ज्या योजना आम्ही राबवलेल्या होत्या त्या योजना घेऊन आज आम्ही जनतासमोर जातोय. त्यामुळे आमचा आमदार महोदयांवरती आजही कुठला राग नाही आहे, परंतु ती जी कोर कमिटी होती नेमलेली त्या कोर कमिटीने फक्त आपल्या पक्षाचा कार्यकर्त्यांचा विचार केला, मात्र मित्र पक्षाचा विचार केला नाही, म्हणून म्हणून yuti आमची फिसकली.
म्हणून yuti फिसकटली. ओके, बरं, दुसरा विषय असा आहे की आज आपण आपल्या शहरामध्ये तब्बल नऊ प्रभागात आपले उमेदवार आहेत आणि एक लोकनियुक्त नगर अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, बरोबर? तर ज्या पद्धतीने आता आपला प्रचाराचा झंझावात सुरू आहे, या झंझावातमध्ये आपल्याला असं वाटत नाही की महायुतीची जी मतं आहेत ते विभागली जातील आणि याचा फायदा तिसऱ्याच आघाडीच्या पक्षाला होऊ शकतो, काय वाटतं?
नक्कीच आम्हाला पण ते टाळायचं होतं, आम्हाला ते टाळायचं होतं, परंतु त्या कोर कमिटीने फक्त अक्षरशः आपल्या बीजेपीच्या पदाधिकाऱ्याचाच विचार केला. ज्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी अहो जीवाचं रान केलं, त्या रानाचं त्यांनी फळ मात्र आम्हाला शेवटी भोपळा दाखवला. आणि भोपळा दाखवल्यामुळे साहजिकच आहे, जो कार्यकर्ता पाच वर्षापर्यंत सेवा करतो, काम करतो, झटतो, नारे देतो, झेंडे घेऊन फिरतो, त्याच्यासाठी जर त्याची निवडणूक आली तेव्हा मात्र आपली फळी एकच असली की नाही माझ्या पक्षाचे कार्यकर्ते तेच निवडणूक लढवतील, मग आम्ही काय निवडणूक लढवू नये. त्यामुळे आम्ही ठरवलं की आपण सुद्धा आपल्या पक्षाचे ध्येय धोरण घेऊन आपल्या शिवसेनेचे विचार हे जनतेसमोर मांडावे आणि आपण जास्तीत जास्त सीटा कशा पद्धतीने yawal नगरपालिकेमध्ये उभ्या कराव्या, त्यामुळे मी या नऊच्या नऊ सीटा या उभ्या केलेल्या आहे. कालांतराने असं झालं की आमचा एक शहर प्रमुख आहे शिवसेनेचा, त्याचा तो फानबाप झाला, नाहीतर आमच्या पूर्ण सीटा उभ्या होत्या, पूर्णच्या पूर्ण दहाच्या दहा, दहा नगरसेवक आणि एक अध्यक्ष असा अनुभव केला होता.
एकूणच yuti फिसकटली आणि आता आपण स्वतंत्र निवडणूक लढत आहात. एकीकडे आता yawal शहरामध्ये नुकतेच भारतीय जनता पार्टीचा एक मेळावा झाला, सभा झाली, जाहीर सभेला मंत्री महोदय आले. तर आता आगामी काळामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आपला काही वरिष्ठ जे नेते, पालकमंत्री कोणी येणार आहेत का, तसं काही नियोजन आहे का?
नक्कीच कालच मुक्ताईनगरमध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे नगरविकास मंत्री आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष हे एकनाथराव शिंदे साहेब यांची काल मुक्ताईनगरला मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये मी साहेबांना विनंती केली की साहेब आम्हाला काहीही करा पण आम्हाला आपल्या दोन सभा द्या, एक तर आपली एक सभा आम्हाला मिळाली पाहिजे, माझी विनंती आपल्याला, नाही तर माझ्या दोन सभा पालकमंत्री असो की जिल्ह्यातले आपले महाराष्ट्रातले कोणी मंत्री असो, एक दोन सभा मला द्या. त्यांनी ठोस असं आश्वासन दिलेलं आहे की नितीन तू काही काळजी करू नको, तुला सभा देण्यात येतील, असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.
बरं, आता निवडणुकीच्या प्रचारामध्ये आपल्याकडे मोजके दिवस आहे, त्यात एक दिवस वाढला आहे, बरोबर.
हो, एक वाढ,
आता ते या वाढलेल्या या दोन तीन दिवसामध्ये एखादी सभा होईल असं काही सांगाल?
हो यस, एक सभा मिळणार, एक सभा मिळणार.
एक सभा मिळणार. बरं, दुसरा विषय असा की आता शहरात तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे या संदर्भात सांगा.
शहरामध्ये एक आम्ही घरोघर जाऊन प्रत्येक वार्डात जाऊन आम्ही मतदारांना एक विनंती करतो आहे की बाबा हो, खरोखर ही निवडणूक ही आपल्याला अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे. कारण शिंदे साहेबांनी अडीच वर्षे केलेले कामकाज हे लोकांच्या मनात ठसलेलं आहे, लोकांच्या मनात भरलेलं आहे की जेव्हा लोकसभेचा निकाल महायुतीच्या विरोधात गेला आणि त्यानंतर शिंदे साहेबांच्या डोक्यात एक चांगली संकल्पना आली, ती अशी की एम पी मध्ये, म्हणजे आपल्या राज्याला लागूनच एम पी आहे, तिथे मध्य प्रदेश आहे, त्या मध्य प्रदेशमध्ये एक लाडली बहीण योजना चालू केली आहे त्या राज्याने, ती आपण का नाही करावी?
मध्य प्रदेश.
तर त्या पद्धतीने आमचे शिंदे साहेबांनी त्या एम पीच्या बरोबरीने आपण सुद्धा हे करू शकतो अशा पद्धतीने त्यांनी काय केलं की त्यांच्या डोक्याने प्लॅन तयार केला आणि खरोखर या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला एक पगार चालू केला. आणि त्या पगाराचा इफेक्ट असा झाला की खरोखर लोकसभेचा गेलेला निकाल हा विधानसभेमध्ये महायुतीच्या बाजूने आणून गेलेला आहे. त्यामुळे हा खरोखर कौतुकाचा विषय आहे. आणि एक जनतेसमोर असा मेसेज गेला की खरोखर आपल्या महाराष्ट्रामध्ये असा एक मुख्यमंत्री आहे की हा पैसे देतोय, हा पगार चालू करतोय आणि लाडक्या बहिणींनी सुद्धा त्या शिंदे साहेबांच्या हाकेला साथ देऊन खरोखर त्या लाडक्या बहिणीचं मी कौतुक करतो. एक शिंदे साहेबांची हाक दिली आणि त्या बहिणीने आम्हाला साथ दिली आणि उदंड मतांनी मोठ्या मतधक्क्यांनी आम्हाला महाराष्ट्रामध्ये भरघोस मत दिलं आणि आमचं महायुती सरकार हे तयार झालं. हे सर्व जर श्रेय गेलं पाहिजे तर हे खरोखर शिंदे साहेबांनी केलेली ही किमयाच आहे. ती किमयाचा जादू आम्ही आज घरोघरी जातो आहे आणि मतदारांना विनंती करतो आहे की दादा, ताई, माई, अक्का, हा सगळा विजन जो आहे ना हा शिंदे साहेबांची केलेलं काम जे आहे, शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना आणली, त्यामुळे आपल्या घरी दोन महिला असो, तीन महिला असो, आज महिन्याकाठी तीन महिना असल्या तर चार हजार पाचशे रुपये मिळत आहे, चार असल्या तर सहा हजार मिळत आहे. काय हा पगार चालू केला, त्यामुळे लाडक्या बहिणी आमच्या सोबत आहे.
परंतु आता शहरामध्ये भाजपकडून देखील लाडकी बहीण योजना आम्ही चालू केलेली आहे, आमच्या साहेबांनी म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी चालू केलेली असा प्रचार केला जातोय. तर त्या लाडक्या बहिणी सध्या संभ्रमात आहेत की नेमकं मतदान करायचं कुणाला, शिवसेनेला की भाजपला? आपण याबद्दल काय सांगाल?
हे पहा, महायुतीमध्ये तीन पक्ष होते, पण त्या टायमाला मात्र मुख्यमंत्री जे होते निर्णय घेणारे ते शिंदे साहेब होते ना. त्या शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून ही योजना महाराष्ट्रभर लागू झालेली आहे. त्यामुळे या शिंदे साहेबांना हा जो निर्णय घेतलेला आहे हा सिंहाचा वाटा आहे.
दुसरा एक विषय असा की काही लोक म्हणजे इतर पक्षाचं नाही, पण काही लोक असं समाजामध्ये प्रसार माध्यमातून किंवा इतर सोशल नेटवर्कच्या माध्यमातून पसरवत आहेत की जर भाजप पराभूत झाली तर ती योजना बंद होऊ शकते. म्हणजे ॲक्च्युअल महाराष्ट्र राज्याची निवडणूक वेगळी, ही नगरपालिकेची निवडणूक आहे, परंतु काही लोक अशी अफवा पसरवत आहेत, याबद्दल काय सांगाल?
नाही, मी तर आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की शिंदे साहेबांचं एकच हे असतं की मी चालू केलेली योजना ही बंद होणार नाही, होणार नाही, होणार नाही. हे ते ठासून त्यांनी कालही सांगितलं. त्यांना कालही प्रसारमाध्यमांनी प्रश्न विचारले की अशा अशा पद्धतीने ते विरोधक अपप्रचार करता आहे. शिंदे साहेब मैंने मैं एक बार कमिटमेंट कर देता हूँ तो पूरी करता हूँ, चाहे वो कुछ भी हो जाए मैं पीछे हटता नहीं हूँ. अशा त्यांच्या भाषाच्या शैलीमध्ये त्यांनी मला म्हणजे आम जनतेला ठासून सांगितलं आहे की काही विरोधकांनी अपप्रचार केला त्याला आपण बळी पडू नका, ही लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही म्हणजे नाहीच.
अगदी बरं. आता शहराच्या पुढील आता निवडणुका, आता मतदान आता जवळच आहे. आता आपण yawal शहरामध्ये आपला प्रचारचा झंझावात पण बऱ्यापैकी चाललेला आहे. यात आपल्याला कुठे असं वाटतं का की जे आपले शिवसेनेचे दोन भाग झाले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे साहेबांची शिवसेना, यात दुसरे जे तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, एक तर भाजपा आहे, तो मित्रपक्ष होता, मात्र इथे आता प्रतिस्पर्धी आहे. दुसरे एक तर तुमचे जे प्रतिस्पर्धी होते त्यामध्ये आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पण उमेदवार आहे. तर तुम्हाला कोणासोबत तुमची खऱ्या अर्थाने फाईट आहे किंवा लढा खरा कोणासोबत आहे असं काय वाटतं?
आज सरळ सरळ आपली लढत आहे, लढत आहे फक्त विजयाची. आपण कोणाशी लढतोय हे न बघता, आपल्यासमोर कोण उमेदवार आहे हे न बघता, आपल्यासमोर फक्त एक विजन आहे की मागील कालखंडामध्ये दहा ते बारा वर्षापासून जे कामं झालेले नाही ते आपल्याला पूर्णत्वाकडे न्यायचे आहे. त्याच्यामुळे आपल्यासमोर कोण उभा आहे आणि कोण हरणार आहे आणि कोण जिंकणार आहे याचा न विचार करता जनता जनार्दनांनी दिलेला कल हा सगळ्यांना मान्य राहणार आहे. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून जनतेला विनंती राहणार आहे की ही निवडणूक जी आहे ही जनता जनार्दन पाहते आहे की जनता जनार्दनाने मागील शिंदे साहेबांच्या काळामध्ये केलेल्या योजना ज्या आहे त्या योजनाचा पाडा हा जनतेच्या मनात आहे. त्यामुळे प्रतिस्पर्धी कोण आहे आम्ही याचा न विचार करता फक्त जनसेवा जी आहे शिवसेनेची, शिवसेना कधीही जात धर्म पंथ न बघता ही शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारात चालणारी शिवसेना आहे. ही शिवसेना दिघे साहेबांच्या विचाराची शिवसेना आहे. त्या दोघं नेत्यांचे जे अनमोल शब्द त्यांनी जे सोडून गेलेले आहे त्याच्यावरती ही चालणारी शिवसेना आहे. त्यामुळे शिवसेनेची यावलमध्ये भक्कम अशी फळी जी आहे ही निर्माण झालेली आहे आणि जनतेचा सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि जनता आम्हाला म्हणते की बाबांना आम्हाला पगार चालू कर दिला आहे, त्या पगाराचं आम्ही सोनं करू, असं जनतेचा आम्हाला प्रत्येक नागरिक, प्रत्येक आमची बहीण, प्रत्येक आमची भाची, प्रत्येक आमचा भाचा या माध्यमातून आम्हाला म्हणताय की मामा, भाऊ, ताई काही काळजी करू नका, शिंदे साहेबांनी केलेलं काम हे तुम्हाला फलित होणार आहे.
तर हे होते शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते नितीन भाऊ सोनार आणि शिवसेनेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट स्वातीताई मनोहर पाटील. तेव्हा yawal न्यूजच्या माध्यमातून आपण आपल्या मतदारांना काय आवाहन कराल?
आव्हान तर माझी एक विनंती राहणार आहे, गोरगरीब जनता, मायबाप जनता आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आणि राज्याचे नगरविकास मंत्री आणि लाडक्या बहिणींचे आमचे लाडके भाऊ यांनी जे आव्हान केलेलं आहे काल मुक्ताईनगर सभेत, त्या सभेचा एक एक शब्द आज आम्ही जनतेसमोर जाणार आणि जनतेला सांगणार की खरोखर या माणसाचं फक्त एकच विजन आहे, आपला फुटलेला विकास पुरा करणे आणि आपण दिलेले जेवढे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना आपल्या प्रत्येक वार्डातून भरभरून जनतेने मतदान करावे आणि नगरसेवकांना निवडून आणावे. त्याचप्रमाणे आम्ही जो उमेदवार दिलेला आहे नगराध्यक्ष पदाचा त्यांना सुद्धा आज रोजी yawal शहरातील जनतेने एकच ठरवावं की खरोखर शिंदे साहेबांनी केलेली किमया जर आपल्याला उजाळा आणायची असेल तर धनुष्यबाण एक चिन्ह आहे, हे एक चिन्ह आपण दाबावं आणि विकासाचं बटन लगेच चालू होईल. अशा पद्धतीचं आपल्या माध्यमातून या मायबाप जनतेला मी आग्रहाची विनंती करतो की आपण एकही चूक न करता फक्त धनुष्यबाण या बटनावरती क्लिक करून विकासाची गंगा जी दहा वर्ष थांबलेली आहे ती आपण नगर विकास खात्याच्या माध्यमातून ते आपण पूर्णत्वास नेऊ, असे मी आपल्या माध्यमातून yawal शहर जनतेला एक विनंती करतो, एक आग्रह करतो की शिवसेना बटन आम्हाला विनंती करावी आणि बटन दाबावं आणि आम्हाला सर्व नगरसेवकांना आणि आमच्या ताईंना आपण आपल्या सेवेची संधी द्यावी अशी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेव्हा yawal न्यूजच्या माध्यमातून देखील आपल्याला या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.